रात्रभर पाऊस पडून पहाटे थांबला होता. आता आभाळ निवळले होते. सकाळ उजाडली होती आणि सूर्यप्रकाश सगळीकडे पसरला होता. हवेत गारठा होता. गार वाऱ्याच्या झुळकी मध्येच अंगावर येऊन काटा फुलत होता. बाहेर रस्त्यावर सर्वत्र चिखल झाला होता आणि गढूळ पाण्याची डबकी ठिकठिकाणी साठली होती. घराच्या उंबऱ्यावर बसून बापू उगीचच बाहेरची गंमत पाहत होता. नुसते धोतर नेसून उघड्या अंगाने बसला होता. त्याच्या छातीवर, पाठीवर, दंडावर आणि कानात केसच केस होते. त्यामुळे तो एखाद्या अस्वलासारखा दिसत होता. जानव्याला लावलेल्या किल्ल्यांच्या जुडग्याशी चाळा करीत तो इकडे तिकडे पाहत होता. थोड्या वेळाने महाराचा बाबू रस्त्याने चाललेला दिसला. तेव्हा बापूला एकदम आठवले. त्याने उगीचच थोडासा विचार केला आणि मग एकदम हाक मारली, हे बाबू, बाबू. रामा महाराचा तरणाताटा पोरगा बाबू आपल्याच नादात भराभर चालला होता. त्याचे आजूबाजूला लक्षच नव्हते. त्यामुळे बापूने हाक मारल्यावर तो दचकलाच. जागच्या जागी थांबून त्याने इकडे तिकडे पाहिले तेव्हा घराच्या उंबऱ्यावर बसून खाली पायऱ्यावर पाय सोडलेला बापू बामण त्याला दिसला. त्याला आश्चर्यच वाटले. आज इतक्या सकाळी याला आपली आठवण का बरं झाली असेल असा विचार करत चार पावले चालून बाबू घरासमोर येऊन उभा राहिला आणि उजवा हात कपाळाकडे नेऊन म्हणाला, राम राम. हा, राम राम. मला हाक मारल्यासा जणू. यावर बाबूने मान हलवली. खुनेनेच होय म्हणून सांगितले. काय काम होतं का? होय. काय? आर सांगतो की थांब. असे म्हणून बापू थांबला. जानव्यातील एक बारीक किल्ली निवडून त्याने ती कानात घातली. कानातील मळ टोकरीत टोकरीत तो विचार करू लागला. आपले काम कशा रीतीने सांगावे म्हणजे ते फायदेशीर ठरेल याचा विचार तो करू लागला. या पावसाळ्यात त्याची बरीच आपदा झाली होती. घर सारखे गळत होते. पाऊस काळ फारसा होणार नाही या कल्पनेने त्याने गाडी तशीच पुढे रेमटली होती. पण यंदा पावसाने भलताच नेट धरला होता. एक दोन दिवसांनी गडी धो धो करून कोसळत होता. रात्र रात्रभर पडत होता. घर सारखे गळत होते आणि बापूच्या घराला झोपायची पंचायत पडत होती. घरभर जमीन ओली झाली होती आणि तिला पोपडे येत होते. झोपायला एक खणभर कोरडी जागा उरली नव्हती. काल रात्री तर पावसाने भलताच गोंधळ उडवून दिला.
सगळ्या घरातून धारा वाहिल्या आणि माणसांना रात्रभर जागरण घडले. खरे म्हणजे यापूर्वीच घराची दुरुस्ती करायला पाहिजे होती. माळवदावर चिक्कार गवत माजले होते. ते काढून वर नवी पेंड टाकायला पाहिजे होती. मग घर गळणार नव्हते. करू करू म्हणून इतके दिवस गाडी ढकलली, पण आता ते लवकरच करायला पाहिजे, नाहीतर आणखी किती त्रास होईल हे सांगता येणार नाही. बापूच्या डोक्यात इतका सगळा विचार पक्का झाला होता. त्यासाठीच तो सकाळपासून कुणाची तरी वाट पाहत होता. म्हणून बाबूने विचारल्यावर तो म्हणाला, अरे काम म्हणजे असं होतं बघ. कसं? माळवदावर गवत लई माजलंय, ते काढायचं हाय, काढतोस का? बाबूने हे ऐकल्यावर चेहरा वाकडा केला, तोंडावर स्पष्ट नाखुशी दाखवली. अजून काय काम हाय काय? अरे आणि काय, एवढंच काम हाय. मग नाही जमायचं मला. एवढं बोलून बाबू ताटपणे चालायला लागला. त्याने मागे वळूनही पाहिले नाही. बापू आश्चर्याने ओरडून म्हणाला, का र, काय झालं? नग मला. बाबू नुसताच हात पाठीमागे करून म्हणाला, का र? चालता चालता बाबू थांबून म्हणाला, आवो कोण करतो असली कामं आणि काय मिळायचं ह्यातनं? त्या परास रोजगाराला गेलो तर कुठंतरी रुपये दोन रुपये मिळतील. आणि तो सरळ पुढे चालू लागला, लांब गेला. बापूने मग पुन्हा त्याला हाक मारली नाही. रुपया दोन रुपयांची भाषा ऐकल्यावर तो दचकलाच. त्याचा एकंदरीत असा बेत होता की कुणाला तरी जेवायला घालावे, दोन भाकऱ्या द्याव्यात आणि काम करून घ्यावे. एक दिवसाचे तर काम आहे, याला यापेक्षा जास्ती देण्याचे काय कारण? आणि असल्या कामाला रुपये दोन रुपये द्याय लागलो म्हणजे आपलं दिवाळच निघल. म्हणून बाबूला त्याने पुन्हा हाक मारलीच नाही. मायला काय माज हाय बघा की, असं मनाशीच पुटपुटत तो तिथेच बसून राहिला. आणखी कोणी भेटतो का म्हणून वाट पाहू लागला. असा तासभर गेला. गावातले कुणी कुणी त्या रस्त्याने आले गेले. बापूच्या घरापाशी थांबून चार दोन जणांनी गप्पा हाणल्या. इकडच्या तिकडच्या गोष्टी करून त्याचा निरोप घेतला. डबक्यातून पाय घालीत आणि पाणी उडवीत पोरं शाळेला गेली. पाण्याचे हंडे डोक्यावर घेऊन बाया माणसे गेली. पण गवत काढील असे बापूला कोणीच भेटले नाही. तासभराने विरुद्ध बाजूने बाबू महारस परत आला. बापूने त्याला पाहिले, पण त्याला त्याच्या उर्मटपणाचा इतका राग आला होता की तो त्याला काही बोलला नाही. बाबूला फिरून त्याने हाकही मारली नाही. पण बाबू चालत चालत आला आणि एकाएकी बापूच्या घरासमोर उभा राहिला. बापूला मोठे आश्चर्य वाटले. का र लेका, का आलास पुन्हा?
माळवदाकडे दृष्टी लावून बाबू रुक्षपणे म्हणाला, आवो गवात तरी दावा, बघूया किती हाय तरी. गड्याला रोजगार मिळाला नसावा हे बापूच्या ध्यानात आले. बरी जिरली ह्या माजुरी पोराची असे त्याला वाटले. आर त्यात काय दावायचं लेका, आमचं माळवद कधी न बघितल्यासारखं बोलायला लागलास की. आव पर दावा तर खरं. बर चल. बापू खुशीने उठला. दरवाजामागच्या दगडी जिन्याने दोघेही वर गेले. माळवदावर उभे राहून गवताकडे पाहू लागले. गवत खरोखरच फार माजले होते. जिन्याच्या दरवाजापासून तो कडेच्या कुंभीपर्यंत गुडघाभर उंचीचे गवत एकसारखे सगळीकडे पसरले होते. जिकडे तिकडे नुसती खेचाखेच झाली होती. पाय ठेवायला म्हणून कुठे बोटभर जागा राहिला नव्हता. रात्रीच्या पावसाने ओले कच्च झाले होते आणि रानगवताचा उग्र वास नाकाला जाणवत होता. घराच्या शेवटापर्यंत नजर टाकून बाबू म्हणाला, आगा या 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 या, लई गचपान झालंय की हो बापू. बापूने उपरोधाने मान हलवली. तर रे, लई गचपान झालंय नाही? काय मर्दा सांगतोस, मी गवताचं बी पेरलं होतं असं वाटतंय होय तुला? आव पाऊस काळ काय झालाय औंदाला, समधीकडच गवात झालंय. तू उगीच घोळ घालू नकोस, काढणार काय नाही ते बोल. रिकाम्या रानी कटकट कशाला? बाबूने मान हलवून निश्चय दाखवला. काढतो की, पर एक रुपये द्यावा लागल. काय एक रुपये? सोळा न? अरे काय बोलतोस काय तू? आव जास्ती नाही सांगत बापू. तर कमी झालं की हे. अरे बाबा, मेहरबानीच केलीस आमच्यावर. पर रुपयाखाली परवडायचं नाही मला. अरे नाही परवडत तर राहू दे की, कुणी वज्ज दिले काय तुझ्या डोसक्यावर? असे म्हणत बापूने बोलणे तिथेच तोडले. मागे वळून तो सरळ खाली आला. त्याच्या मागोमाग बाबू महारही मुकाट्याने जिना उतरला. एक रुपया देणे हे कसे वाजवी आहे हे तो सारखी बडबड करून सांगू लागला. वास्तविक हे एका गड्याचे दोन रोजगाराचे काम आहे, पण आपण एका दिवसात ते कसे करून टाकू? माळवदावर एक काडी राहू देणार नाही, पण एक रुपया मात्र मिळालाच पाहिजे. त्याच्या आत काम करणे आपल्याला परवडत नाही. या गोष्टी त्याने पुन्हा पुन्हा बापूला ऐकवल्या, पण बापू मुळीच बदला नाही. त्रासिक मुद्रा करून तो म्हणाला, तुला नाही नवं परवडत मग कुणी बळजबरी केली का? जा बाबा जा, तू आपल्या वाटनं निघून जा.
बाबू जाण्यासाठी वळत म्हणाला, मग काय द्यायचं म्हणता? आता ती तुला का पंचायत र? तुला रुपयाखाली परवडत नाही नव, मग जा तू. आव पर सांगसाला तर खरं. बापूचे मनात सगळे ठरले होते, पण वरकरणी त्याने उगीचच विचार केल्यासारखे दाखवले. वर तोंड करून माळवदावरच्या गवताचा पुन्हा एकदा आदमास घेतला. जीभ थोडी बाहेर काढून दोन्ही ओठ घट्ट दाबीत तो म्हणाला, हे बघ गड्या, दुपारची भाकरी दिन, हितच खायाची आणि काम करायचं आणि सांच्याला जाताना चार आनं कमरला लावून जायचं. बाबू चिडला. रागारागाने हातवारे करून म्हणाला, काय मालक बोलायला असा तरी, चार आण्यात कोण काम करायला लागलंय? नग मला असला पालता धंदा कुणी सांगितलाय? अरे नगो करूस की, आ एवढा इष्टूर फाकडा हाईस तर आलाच कशाला पुण्यांदा? बापूचे हे बोलणे बाबूला फार लागले. रागारागाने बापूकडे पाहून तो वळला. काही न बोलता मुकाट्याने दाराबाहेर पडला. स्वयंपाकघराच्या दारावर हात ठेवून बापूची बायको उभी होती. या दोघांचे भाषण ती ऐकत होती. बाबू दाराबाहेर पडून निघून गेल्यावर ती म्हणाली, आ का घालवल्यासा त्याला? आव आणखीन चार दोन आण कमी जास्ती करायचं आणि देऊन टाकायचं काम. बापू बायकोकडे तिची कीव केल्यासारखा बघू लागला. झालं, बोललीस तरीच म्हटलं, अजून तुझा आवाज कसा आला नाही? आव पर काम लांबणीवर का टाकाल्यासा? चाट दिशी घ्यायचं गवात काढून आणि टाकायची पेंड. अग गवात उद्याच्याला निघतंय बघ, तिची काळजी तू करू नकोस. होय का? कोण काढतंय मग? हा बाबूच काढतोय बघ. बायकोने मान हलवली, मतभेद दाखवला. हं, मला नाही वाटत तो परत येईल म्हणून. पाया पडत येतोय बघ, तू जरा थांब, गंमतच दावतो तुला. एवढे बोलून बापू हसला. आपली सकाळची आंघोळ या गडबडीत तशीच राहिली आहे हे त्याच्या ध्यानात आले. लांब टांगा टाकीत तो ओसरीवरून परसदारात गेला. आडावर बसून त्याने पोहऱ्यात पाणी काढले. दगडी डोन पाण्याने भरला. मग आरामशीर दगडी फरशीवर बसून त्याने चार तांबे अंगावर ओतून घेतले. हळूहळू ऊन झाले, कडक तापले. सूर्य डोक्यावर आला आणि पुढे सरकू लागला. उकाडा चांगलाच वाटू लागला. संध्याकाळी पुन्हा पाऊस येईल की काय अशी धास्ती वाटावी इतका उकाडा वाढला. वारा बंद झाला. आभाळ हळूहळू गोळा होऊ लागले. त्याचा निळा रंग बदलून काळा होऊ लागला. सूर्य झाकला. उन्हे कमी होऊन अंधारल्यासारखे झाले आणि दिवस लवकर संपुष्टात आल्यासारखे उगीचच वाटू लागले. बापूची आंघोळ, देवपूजा, जेवण या सगळ्या गोष्टी केव्हाच आटोपल्या होत्या. तास दोन तास झोप झाली होती. उठून चूळ भरून तो दात कोरड्याने दातातील घाण टोकरत बसला होता. आता काय नेमके करावे याचा विचार करीत होता. एवढ्यात बायकोने हाक मारली. मग खोलीत येऊन सांगितले, काय व बाबू आलाय बघा बाहेर. बापूने चटदिशी बायकोकडे अशा दृष्टीने पाहिले की बायको उमजली. बघ, मी तुला काय सांगित होतो, म्हणालो तसं झालं का नाही? इतका सगळा अर्थ त्या दृष्टीत होता. आलाय का? कवा आलाय? आत्ताच आलाय. कुठं बसलाय? अंगणात हाय. आलोच, असे म्हणून बापूने आळुके पिळुके दिले. मग तो उठला आणि अंगणात गेला. बाबू अंगणातल्या पायरीवर बसून होता. त्याचे तोंड उतरले होते. मान खाली घालून तो हाताच्या बोटाने दोन दगडामधली माती टोकरीत होता. बापूची चाहूल लागल्यावर त्याने मान वर केली. चेहरा न ढळवता बापू सहज स्वरात म्हणाला, काय र बाबू, का आला होतास? बाबूने त्याच्याकडे निराशा दृष्टीने पाहिले. सकाळच्या खडखडीत बोलण्याचा, तावीट मुद्रेचा आता त्याच्या तोंडावर पत्ताही नव्हता. आता त्याचे तोंड पार काळवंडले होते. डोळ्यात तेजही नव्हते. पराभूत आवाजात तो बोलू लागला, मालक, देऊन टाका की काम तेवढं, करून टाकतो बघा आत्ताच्याला. बापूने चिडल्यासारखे केले. अरे आत्ताच्याला काय करणार तू? दिवस बुडत आला नव्ह का? आणि आत्ता विचारायला आलास होय तू? आव जेवढं होईल तेवढं होईल, बाकीचं उद्या सकाळच्याला करतोच की, मग काय हाय का? बर, मग काय घेणार तू? बापूने डोक्याच्या पाठीमागे हात नेऊन खाजवले. काय तुम्ही सांगचाल तसं. भाकरी द्या आणि वर काय चार आठ आणे देशीला ते. बापूने कपाळाला आट्या घातल्या. तरातरा अंगणात येऊन त्याने दारातून आत शिरून पाहणारी कुणाची तरी शेळी थिर थिर करून हाकलली. तिला दाराबाहेर काढून तो परत आला आणि खणखणीत आवाजात म्हणाला, होय का? आता तुला शानपणा सुचला होय? अरे आबाळ केवढा आलंय भरून, बघितलंस का?
आपल्या शानपणाचा आणि आभाळ भरून येण्याचा काय संबंध आहे हे बाबूला काही कळले नाही. तो बापूकडे बघतच राहिला. काही न बोलता बघत राहिला. बापूने एकदा उत्तराच्या अपेक्षेने बाबूकडे पाहिले, पण बाबू काहीच बोलला नाही. तसाच गपचीप बसून राहिला. हे बघून त्याला आणखी जोर आला. आरडाओरडा हातवारे करीत तो म्हणाला, लेका आज पाऊस आला आणि पुन्हा घर गळलं तर नुकसानी कोण भरून देणार माझी? आ येळवर हा म्हटला असतास तर आतापर्यंत गवात काढून झालं असतं का नाही? येवाना पेन टाकून मोकळा झालो असतो. तुम्हाला खरोखर लोकांच्या नुकसानीची काय किंमतच नाही बघ. बापूने मग असा भडीमार केला की बाबूला अक्षरही बोलता आले नाही. एखाद्या चोरासारखा तो गप्प बसून राहिला. शेवटी म्हणाला, झाली चुकी माझी, मग आणि का हाय का? आर चुकी तुझी झाली, पर मला केवढ्याला पडलं हे? आव कबूल हाय की, मी कुठं नाही म्हणतोय, पर आता द्या की. बापूने मान हलवली, नकार दर्शवला. आता गड्या चाराटानं काय देणार नाही, सांगून ठेवतो. एक पैसा बी मिळायचा नाही तुला. काय मग? तसं भाकरीवर काम करणार असलास तर कर, नाहीतर मला भानगडच नको तुझी. दुसरा कोणी बी बघन मी. बाबू हतबलच झाला. काय बोलावे हे त्याला कळेना. चेहऱ्यावर दिनवाणेपणा आणून तो किनऱ्या आवाजात म्हणाला, आता असं का करता हो? सकाळच्याला तुम्ही म्हणाला की चार आणे देतो. हे बघ, सकाळचं सकाळी गेलं, आता तिची भाषा पुन्हा काढायची नाही. मग? मग काय, तुला वाटलं भाकरीवारी करावं तर कर, नाहीतर चालू लागायचं बघ. बापूचे हे बोलणे ऐकून बाबूला तिरीमिरीच आली. त्याच्या डोक्याचा भडका उडाला. काही न बोलता तो पुन्हा उठला आणि जाता जाता म्हणाला, आता पुन्ह्यांदा मी येयाचा नाही, मागणं म्हणचाल. काय म्हणत नाही आणि तुला इनवत बी नाही, जा तू. बाबूने पुन्हा एकदा बापूकडे पाहिले, पण बापू मक्कासारखा तसाच उभा राहिला. मग बाबूने मान खाली घातली आणि पुन्हा मागे न वळता तो भराभर निघून गेला. दाराबाहेर पडून दिसेनासा झाला. बायको दाराशी पुन्हा येऊन म्हणाली, आव काय मांडला काय तुम्ही? ते गवात काढायचं काय नाही? का उगीच चळण्या दाखवता त्या गरीबाला? बापू पायऱ्या चढून ओसरीवर आला आणि म्हणाला, अगं चळण्या कशाबद्दल? हे गवातच काढायचं नव?
मग असं का? चार आण्याला चांगला कबूल झाला होता तर द्यायचं सोडलं आणि. अगं तुला काही कळत नाही, तू उगच गप बस बरं. असे म्हणून बापूने ओसरीवरच्या खुंटीवर अडकवलेला मळका सदरा घेतला आणि स्वतःच्या अंगात अडकवला. डोक्यावर काळी टोपी चढवली. धोतराच्या निर्या त्यातल्या त्यात नीटनेटक्या केल्या. मग बायकोला म्हणाला, जरा जाऊन येतो ग बाहेर, देशमुखाकडे जाऊन येतो. आणि लगबगीनं तो बाहेर पडला. बापू परत घरी आला त्यावेळी बरीच रात्र झाली होती. जिकडे तिकडे अंधार गुडूप होऊन गेला होता. शेतातून माणसे केव्हाच घरी आली होती. जेवणी खावणी आटोपून निवांतपणे इकडच्या तिकडच्या गप्पा करीत होती. आभाळ आता चांगलेच भरले होते. मधून मधून गार वारे सुटले होते. एखादा थेंब टापदिशी खाली पडत होता. नेहमीप्रमाणे बापू उशीर करून परत आला. घटकाभर निवांतपणे बसून मग त्याने हातपाय धुतले, जेवण आटोपले. ओसरीवर येऊन कंदिलाच्या उजेडात पान खाल्ले. तंबाखूची चिमट तोंडात टाकली. तेवढ्यात उघड्या दरवाजापाशी खडबड झाली. कुणाचे तरी पाय वाजले. बापूने कानोसा घेतला. कोण हाय र? आणि कंदील वर करून त्याने बघितले. मी हायजी. असे म्हणून दरवाजातून मान खाली घालून बाबू महार हळूहळू चालत अंगणात आला. मुकाट्याने येऊन पायरीवर बसला. मग बापू थंडपणे म्हणाला, का र बाबू, का आलास? अंधारात तोंड दिसले नाही, पण निर्जीव आवाजात शब्द बाहेर आले. तेवढं गवात काढतो की जी मी. अरे काढ की, मी कुठं नाही म्हणतोय, पर पैसा मिळायचा नाही. असल कबूल तर काढ की. व्हय, कबूल हाय. बाबूचे हे उत्तर ऐकून बापू खुश झाला. हा, मग ये उद्याच्याला आणि सकाळच्याला लाग कामाला. व्हय, येतो की. एवढे बोलून बाबू थांबला. मग उठून उभा राहिला. बापूकडे उगीचच पाहत राहिला. काय र, का थांबलास आता? बापूचा हा प्रश्न ऐकून बाबू कसानुसा हसला. दोन पायऱ्या चढून वर आला, खाली बसला आणि एकाएकी कळवळून म्हणाला, मालक, आता उद्याची भाकरी तरी आजच्याला द्या की. सकाळ धरणं पोटात काय बी नाही माझ्या. धन्यवाद.